मोबाईल चोरी करणाऱ्या दोन महिला पोलिसांच्या ताब्यात. सेलू शहराचे ग्रामदैवत तथा साईबाबांचे सद्गुरू श्री केशवराज बाबासाहेब महाराज यांचा यात्रा महोत्सव सुरू आहे. यानिमित्त श्री केशवराज बाबासाहेब महाराज यांचे दर्शन घेताना दोन महिलांनी या दर्शन घेणाऱ्या महिलेजवळ असलेली पर्स, त्यामधील मोबाईल व रोख रक्कम 2000 रुपये असा 42,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना 17 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजून 45 मिनिटाला घडली. शहरात श्री केशवराज बाबासाहेब मंदिरात श्रींच्या गाभाऱ्यासमोर घडलेली आहे. या प्रकरणी रात्री 8 वाजता दोन महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी केलेल्या तपासानंतर सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबतची पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे आहे. श्री केशवराज बाबासाहेब महाराज मंदिरात यात्रेनिमित्त परिवारासह आलेली महिला भाविक दर्शन घेत असताना या संधीचा फायदा घेत सोबत कडेला लहान बाळ असलेल्या दोन महिलांपैकी एकीने भाविक महिलेची पर्स लांबवली. त्यामध्ये वनप्लस 11R कंपनीचा मोबाईल किंमत 40,000 रुपये आणि रोख 2000 रुपये असा 42,000 रुपयांचा ऐवज लांबविला. आपली पर्स चोरी झाल्याची माहिती भाविक महिलेस कळताच त्यांनी मंदिरातील CCTV फुटेजवरून या दोन महिलांचा शोध घेतला व या महिला मंदिराजवळ असलेल्या रायगड कॉर्नर परिसरात मिळून आल्या. त्यांना ठाण्यात आणण्यात आले व या महिलांनी सदर पर्स पोलिसांच्या वाहनातच दडवून ठेवली. नंतर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आली आहे. या प्रकरणी पूजा कृष्णा सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शीतल अर्जुन पवार वय 20 वर्ष राहणार सागर कॉलनी पाथरी, मीना राजू जाधव वय 25 वर्ष राहणार कारेगाव रोड क्रीडानगर परभणी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश फुलाते पुढील तपास करत आहेत. सह्याद्री वाहिनीसह सतीश आकात.